हम्म.
हाय, नमस्कार. हॅलो, नमस्कार नमस्कार. हाय, बोला. हाय, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. हॅलो, महाराष्ट्रामधून जळगाव, जळगावावरून. तुम्ही कुठून? एक number like done, thank you. तुम्ही कुठून आहात? हाय अमोल, अमोल हाय. कोल्हापूर, कोल्हापूरहून वरून का? दोन number like done, thank you. बोला. Thank you. तीन number like done, thank you. नमस्कार गजानन दादा, नमस्कार. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. उशीर झाला बरं का, साडेसातचा टाईम होता पण पावणे आठ वाजून गेले, <laughs> कारण तर शेतामध्ये गेले होते. खूप उशीर झाला शेतामधून यायला. बोला. डन, thank you दादा. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. जेवण झालं का? स्वयंपाकच बाकी आहे अजून, जेवण तर नाही. आपल्या लाईव्हच्या फॅमिलीला साडेसातचा टाईम दिला होता, पण मला पावणे आठ वाजून गेले. मी स्वयंपाक बाकी ठेवला आणि आधी लाईव्हला चालू केले. कुठून बोलता? हा, मी जळगाववरून बोलते. जळगाव जिल्हा आहे, खेड्या खेडगाव आहे एक, तिथून बोलते. पाच नंबर, चार number like done, thank you तुमचं, thank you thank you तुम्हाला. ओके, तुम्ही कुठून हा अमोल? तुम्ही कुठून? जय शिवाजी, जय शिवानी, जय भवानी. कुठून? आधी जेवण नंतर काम. <laughs> नाही, आताच आम्ही सहा वाजता शेतून आलो ना, तेव्हा नाश्ता केला होता. काय हरकत नाही, दहा वाजता जेवलं तर. मॅडम मी शोधामध्ये काम. काय मॅडम शेतामध्ये काम? हो, मी शेतामध्ये काम करते. परभणी, मी नांदेडची आहे दादा. अमोल दादा, मी नांदेडची आहे. जिल्हा माझा नांदेड आहे, जिल्हा नांदेड. काय चाललंय मॅडम? काही नाही, मस्त मजेत.
पाऊस आहे का? पाऊस दोन दिवस झाला बंद आहे तर चांगलं वाटतंय. अजून आठ दिवस तर येऊ नये, आमच्या शेतातले कामं होऊन जातील तोपर्यंत. का हो, नांदेडमधून मी लोह्याची आहे, लोह्याची. लोहा माझं गाव आहे. आईचं बरं का, माझं गाव तर हे आहे. परभणीमध्ये कुठं आहात तुम्ही? कुठं राहत्या परभणीमध्ये? हम्म, ओके. पाऊस दोन तीन दिवस झालाच बंद आहे बघा. आमची मका काढून सगळी शेतामध्ये आहे, पावसामध्ये भिजून गेली सगळी मका. दोन तीन बॅग होती, सर्व सत्यानाश झाला पावसामुळे. हॅलो, खालची कमेंट मराठीमध्ये बोला नाही तर हिंदीमध्ये बोला. सूरज वाघमारे, येऊ का का केला बसायला तुमच्या? मतलब मी समजले नाही. तुमचे मिस्टर कुठे गेले? माझे मिस्टर दुकानावर गेले. आमची दुकान आहे. युवा शेतकरी, युवा शेतकरी, thank you. Kelkar जवळा येथे, जवळा येथे मतलब जवळा, केळकर जवळा येथे राहता का? असं. गुरे आहेत का? अं, गुरे एक बैल आहे, एक बैल. हं, कसले दुकान? किराणे दुकान आहे, किराणाचे दुकान. तुमच्या इकडे पाऊस आहे का? पाऊस सध्या नाही. आज कोणता रंग आहे? मला माहिती नाही. <laughs> मी शेतामध्ये होते दिवसभर, मला माहिती नाही. मी साड्या घालत नाही रंगाच्या कोणत्या पण. आज कोणता रंग आहे? सॉरी बरं का, मला काही माहिती नाही. कारण तुम्ही मानभाव पंथाचे आहे, तुम्हाला माहिती आहे का मानभाव पंथ? त्यासाठी मी कोणत्या पण देवाला तेवढं इंटरेस्ट देत नाही, फक्त कृष्णाला मानते. नुसती शेती करता का? उपवास करत नाही तुम्ही? नाही, मी मानभाव पंथाचे आहे, फक्त कृष्णाचे उपवास करते. ता मानवता असं असं जवळा. ताई माळे गावच्या यात्रेला येता आम्ही. असं का? आम्ही पण येतो ना. यंदा पण जाऊ हा, मग भेटू आपण. ताई माळेगावच्या यात्रेला येतो. असं का? हे काय हो सूरज वाघमारे, नीट बोलता ना का तुम्हाला? नीट बोला. पाठीवर बसता का माझ्या येऊन? माझी पाठ रिकामी आहे का तुम्हाला बसवायला? काय हो, नीट कमेंट करा. मग देवाने तुम्हाला कशाला पाठवलं? कुठून बोलता? मी जळगाववरून बोलते. जळगाव. हॅलो, नमस्कार सर्वांचं, सर्वांना.
सहा number like done, thank you. जळगाववरून बोलते, तुम्ही कुठून? हो ताई, हो. हॅलो म्हटलंय त्यांनी. हॅलो, नमस्कार, बोला. सात number like done, thank you. ताई, तुम्ही माळी आहात का? हो, बरोबर. तुम्हाला कसं समजलं? जय भीम. बसते बाबा का ओरडालाय. युवा शेतकरी सत्याहत्तर. हाय युवा शेतकरी, नमस्कार. नमस्कार, तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आठ like done, thank you. Like done, comment करा सर्वांनी. मुलगा, मुलगा नाही, मुलगी आहे, मुलगी आहे. आम्हाला एकच मुलगी आहे. पटापट कमेंट करा. एकच मुलगी आहे, तीन वर्षाची. खूप आगाव आहे, परेशान करून ठेवते दिवसभर. जलगांव में कहाँ से हो? जलगांव में तुराटखेड़ा. हमारा गांव तुराटखेड़ा है. तुराटखेड़ा, हमारे गांव का नाम तुराटखेड़ा है. हो का? हो, बरं, बाय सर्वांना. ओके, बाय दादा, बाय. ताई, तुमचे पाहुणे शेनगावला आहेत का हिंगोली जिल्ह्यात? नाही दादा, आमचे पाहुणे हिंगोली जिल्ह्यात नाहीत. हॅलो, एकदम खालची कमेंट. हॅलो, बोला. नऊ number like done, thank you. शेलगावला तर नाहीत पाहुणे, शेनगाव नाहीत बाबा. दहा number like done, thank you. कुठून बोलताय सांगा की, लाईक डन करताय फक्त. कुठून बोलताय? कसे आहात सर्वजण? तुमच्या इकडे पाऊस आहे का? भयंकर आहे. कशाचं? पावसाचं का? पावसाचं भयंकर प्रकरण आहे का? आमच्या इकडे बी खूप होता बाबा, आता थांबलाय थोडा, बरं वाटतंय. शेतातले सगळे पिकं गेले, कापूस पण खराब होऊन गेला सगळा. हॅलो, हाय, बोला, कुठून बोलताय?
अकरा number like done, thank you. Naveen channel, नवीन नवीन लाईव्हला असणाऱ्यांनी सबस्क्राईब करून घ्या प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अकरा number like done, thank you. कुठून बोलताय? हॅलो. बारा number like done, thank you. कुठून बोलताय सांगा ना. फक्त लाईक करू नका, <laughs> बोलत पण जावा. तेरा number like done, thank you. चौदा number like done, thank you. Comment अडकल्या वाटते मला, तर कोणीच बोलत नाही का बरं? पंधरा लाईक डन एकदम. चौदा चौदा, thank you. थांबा, सर्वांनी ना मी लाईव्ह बंद करून चालू करते, कारण तर मला तुमच्याकडची कमेंट एक पण येत नाही. मला वाटते कमेंट अडकल्या काय की, त्यासाठी मी बंद करून चालू करते. सर्वांनी या.